राम राम मंडळी. महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघाच्या वतीने दरवर्षी आयोजित करण्यात येणारी महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धा ही महाराष्ट्राच्या कुस्ती विश्वातील सर्वात मोठी आणि मानाची स्पर्धा मानली जाते. अनेक दशकांपासून ही स्पर्धा महाराष्ट्राच्या मातीतील कुस्ती परंपरा जपण्याचे आणि पुढे नेण्याचे महत्वाचे काम करत आहे. या स्पर्धेने महाराष्ट्राला असंख्य नामवंत पैलवान दिले असून अनेक खेळाडूंनी याच व्यासपीठावरून आपली मोठी ओळख निर्माण केली आहे. महाराष्ट्र केसरी हा किताब मिळवणे म्हणजे कोणत्याही पैलवानासाठी आयुष्यातील सर्वोच्च सन्मान मानला जातो. या किताबासाठी दरवर्षी राज्यभरातून शेकडो पैलवान वर्षभर मेहनत घेत असतात. सकाळ संध्याकाळचा कठोर सराव, कडक शिस्त, डाएटवर नियंत्रण आणि सातत्यपूर्ण मेहनत यामुळेच एखादा पैलवान या स्पर्धेसाठी पात्र ठरतो. त्यामुळे महाराष्ट्र केसरी ही स्पर्धा केवळ स्पर्धा नसून पैलवानांच्या जिद्दीची आणि संघर्षाची कहाणी असते. या स्पर्धेचे आणखी एक वैशिष्ट्य म्हणजे ही स्पर्धा मॅट आणि माती या दोन्ही विभागात घेतली जाते. आधुनिक काळातील मॅटवरील कुस्ती आणि पारंपरिक आखाड्यातील मातीतील कुस्ती या दोन्ही प्रकारांना समान महत्व दिलं जातं. यामुळं पारंपरिक कुस्तीची ओळख टिकून राहते आणि आधुनिक कुस्तीला देखील चालना मिळते. हेच या स्पर्धेचं मोठं सामर्थ्य आहे. महाराष्ट्र केसरी स्पर्धेचा इतिहास पाहिला तर अनेक दिग्गज पैलवानांनी या स्पर्धेतून आपली वाटचाल सुरू केली आहे. काही पैलवान पुढे हिंद केसरी बनले, तर काहींनी राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय स्पर्धांमध्ये भारताचे प्रतिनिधित्व करून पदके मिळवले आहेत. त्यामुळे महाराष्ट्र केसरी स्पर्धेला पैलवान घडवणारी शाळा असंही म्हटलं जातं. याच गौरवशाली परंपरेत यंदाची महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धा पुणे जिल्ह्यातील वाघोली येथे होण्याची शक्यता आहे, अशी चर्चा कुस्ती क्षेत्रात सुरू आहे. वाघोली हे गाव कुस्ती क्षेत्रात आधीपासूनच आपली वेगळी ओळख निर्माण करून आहे. या गावाने हिंद केसरी, महाराष्ट्र केसरी, शिवछत्रपती पुरस्कार विजेते, आंतरराष्ट्रीय पदक विजेते आणि राष्ट्रीय सुवर्ण पदक विजेते पैलवान अभिजित कटके यांच्यासारखा महान पैलवान देशाला दिला आहे. अभिजित कटके यांची कारकीर्दही अनेक तरुणांसाठी प्रेरणादायी आहे. घरची परिस्थिती मोठी असतानाही त्यांनी कठोर मेहनतीच्या जोरावर राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय स्तरावर मोठं यश मिळवलं. त्यांनी जिंकलेले किताब हे केवळ वैयक्तिक यश नसून वाघोली गावासाठी आणि संपूर्ण महाराष्ट्रासाठी अभिमानाची बाब आहे.
जर महाराष्ट्र केसरी स्पर्धा वाघोली येथे झाली, तर ही गोष्ट संपूर्ण पुणे जिल्ह्यासाठी मोठा गौरव ठरेल. अशा मोठ्या स्पर्धेमुळे वाघोलीचे नाव पुन्हा एकदा महाराष्ट्राच्या नकाशावर ठळकपणे दिसेल. हजारो कुस्तीप्रेमी, खेळाडू, प्रशिक्षक आणि तांत्रिक अधिकारी वाघोलीत येतील. त्यामुळे गावात एक वेगळेच उत्साही वातावरण निर्माण होईल. वाघोली हे पुणे शहराच्या जवळ असल्यामुळे वाहतूक, राहण्याची सोय आणि इतर सुविधा उपलब्ध करणे सोपे आहे. पुणे हे मोठे शहर असल्यामुळे येथे हॉटेल्स, लॉज, हॉस्पिटल, वाहतूक व्यवस्था आणि इतर आवश्यक सुविधा सहज उपलब्ध होतात. त्यामुळे स्पर्धेचे आयोजन व्यवस्थित आणि सुरळीत करता येईल, असा विश्वास कुस्तीप्रेमी व्यक्त करत आहेत. महाराष्ट्र केसरी स्पर्धा केवळ अंतिम लढतीपुरती मर्यादित नसते. अनेक दिवस चालणाऱ्या या स्पर्धेत विविध वजन गटातील सामने होतात. प्रत्येक सामन्यात पैलवान आपली संपूर्ण ताकद आणि कौशल्य पणाला लावतो. त्यामुळे प्रत्येक दिवस कुस्तीप्रेमींसाठी उत्साहाने भरलेला असतो. या स्पर्धेमुळे ग्रामीण भागातील अनेक तरुणांना पुढे येण्याची संधी मिळते. अनेक वेळा छोट्या गावातील पैलवान मोठ्या शहरातील पैलवानांना हरवून सर्वांचे लक्ष वेधून घेतात. हीच महाराष्ट्र केसरी स्पर्धेची खरी ताकद आहे. तर ही स्पर्धा वाघोली येथे झाली, तर तेथील तरुणांना मोठी प्रेरणा मिळेल. आपल्या गावात इतकी मोठी स्पर्धा होताना पाहून अनेक मुले कुस्तीची वाट धरतील, आखाड्यांमध्ये गर्दी वाढेल आणि कुस्ती परंपरा अधिक मजबूत होईल. मंडळी, आजच्या काळात अनेक खेळ आधुनिक होत आहेत, परंतु कुस्ती हा खेळ अजूनही आपल्या संस्कृतीशी घट्ट जोडलेला आहे. महाराष्ट्र केसरी स्पर्धा ही या संस्कृतीचे जतन करण्याचे महत्वाचे माध्यम आहे. त्यामुळे या स्पर्धेला केवळ खेळ म्हणून नव्हे, तर सांस्कृतिक वारसा म्हणून पाहिले जाते. महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघाने आजवर या स्पर्धेचे आयोजन अत्यंत शिस्तबद्ध पद्धतीने केले आहे. खेळाडूंची नोंदणी, वैद्यकीय तपासणी, पंच व्यवस्था, सुरक्षा व्यवस्था आणि इतर सर्व बाबी काटेकोरपणे राबवल्या जातात. त्यामुळे या स्पर्धेचा दर्जा टिकून आहे. एकूणच महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धा ही महाराष्ट्राच्या अस्मितेचे प्रतीक आहे. यंदाची स्पर्धा वाघोली येथे होण्याची शक्यता जर प्रत्यक्षात आली, तर ती कुस्तीप्रेमींसाठी आनंदाची बातमी ठरेल. तसेच महाराष्ट्राच्या कुस्ती इतिहासात आणखी एक सुवर्णपान जोडले जाईल, यात शंकाच नाही. धन्यवाद.